मुंबई, महाराष्ट्र आणि राज्य सरकारची भाषा मराठीच, इथं राहणाऱ्यांनी ती शिकलीच पाहिजे, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. मात्र भैयाजी जोशी यांनी माफी मागावी अशी विरोधकांची मागणी. शेतसरा न भरलेल्या पडीक जमिनी नाममात्र दंड आकारून शेतकऱ्यांना परत देण्याची तरतूद असलेलं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक विधानसभेत एकमतानं मंजूर. टोरेससारख्या कंपन्यांकडून होणारी गुंतवणूकदारांची फसवणूक टाळण्यासाठी राज्यात आर्थिक गुप्तवार्ता विभाग सुरू करणार, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची माहिती. गृहप्रकल्पांमध्ये फसवणूक झालेल्या प्रकरणांमध्ये रेरा कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करून सदनिकाधारकांना 3 महिन्यात नुकसान भरपाई देऊ, चंद्रशेखर बावनकुळे. अंतराळ तंत्रज्ञानामुळे प्रकल्पांचा खर्च वाचण्यासह अचूकता आणि पारदर्शकताही आल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. देशात अनेक ठिकाणी लोकसांख्यिक रचनेत होत असलेला बदल चिंताजनक, आदिवासी आणि गरीब समूहांच्या धार्मिक हितरक्षणाकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज उपराष्ट्रपतींनी केली व्यक्त. देशातल्या सहकार क्षेत्राचा विस्तार करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकारी संस्थांशी भागीदारी करण्याची सहकार प्रगती आढावा बैठकीत पंतप्रधानांची सूचना. बार्बाडोस सरकारचा Honorary Order of the Freedom of Barbados हा पुरस्कार पंतप्रधानांच्या वतीनं परराष्ट्र राज्यमंत्र्यांनी स्वीकारला. आणि येत्या 5 वर्षात भारत सेमीकंडक्टर, AI आणि दूरसंवाद क्षेत्रात देशातल्या 5 प्रमुख देशांमध्ये स्थान मिळवेल, अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला विश्वास. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी तुषार पवार आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. महाराष्ट्र, मुंबई आणि राज्य सरकारची भाषा मराठीच आहे, इथं राहणाऱ्यांनी ती शिकलीच पाहिजे अशी स्पष्ट भूमिका मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेत मांडली. मराठी भाषा सगळ्यांना आली नाही तरी चालेल असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भैयाजी जोशी यांनी मुंबईतल्या एका कार्यक्रमात व्यक्त केलं होतं. याबाबत शासनाची भूमिका काय असा सवाल भास्कर जाधव यांनी उपस्थित केल्यावर मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
सरकारची भूमिका पक्की आहे. मुंबईची, महाराष्ट्राची, महाराष्ट्र शासनाची भाषा मराठीच आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलं पाहिजे, प्रत्येकाला मराठी बोलता आलं पाहिजे. आणि खरं म्हणजे या माझ्या वक्तव्यात च्या संदर्भात भैयाजींचे काही दुमत असेल असं मला वाटत नाही. तथापि मी पुन्हा एकदा शासनाच्या वतीनं सांगतो, मुंबईची भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, इतर भाषांचा इथे सन्मान आहे.
इतर भाषांचा इथे सन्मान आहे, कुठल्याही भाषेचा आम्ही अपमान करणार नाही, कारण जो स्वतःच्या भाषेवर प्रेम करतो तोच दुसऱ्याच्या भाषेवरही प्रेम करू शकतो, त्याच्यामुळे तो सन्मान आहेच. आणि म्हणून शासनाची भूमिका पक्की आहे, शासनाची भूमिका मराठी आहे.
मुख्यमंत्र्यांच्या उत्तरानंतर सभागृहात शिवसेना उबाठा पक्षाच्या आणि भाजपाच्या सदस्यांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. विधान परिषदेतही या वक्तव्याचे पडसाद उमटले. भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेचा अपमान केल्याचा आरोप करत विरोधक आक्रमक झाले आणि त्यांनी सभात्याग केला. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाला मराठी भाषा आली पाहिजे, सगळ्यांनी ती शिकली पाहिजे आणि शिक्षणही मराठीत घेतलं पाहिजे, हीच राज्य सरकारची भूमिका आहे, असं मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. भैयाजी जोशी यांच्या वक्तव्याचा विपर्यास झाल्याचं ते म्हणाले. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही. भैयाजी जोशी यांनी माफी मागावी आणि राज्य सरकारनं याचा निषेध करावा अशी मागणी विरोधकांनी केली. शिवसेना उबाठा पक्षाचे अनिल परब यांनी याबद्दलचा स्थगन प्रस्ताव मांडत महाराष्ट्रात मराठी भाषेचं सांस्कृतिक महत्त्व प्रचंड आहे, मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून मराठीला दुय्यम वागणूक दिली जात आहे असा आरोप केला. काँग्रेसचे भाई जगताप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांनी देखील स्थगन प्रस्तावाला समर्थन दिलं. मात्र सभापतींनी हा स्थगन प्रस्ताव फेटाळून लावला. त्यानंतर विरोधकांनी हौद्यात उतरून यावर चर्चेची मागणी केली. त्यामुळे गदारोळ झाला आणि कामकाज दोनदा तहकूब करावं लागलं. दरम्यान भैयाजी जोशी यांच्या विधानाच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या आमदारांनी आज हुतात्मा चौकात आंदोलन केलं. यावेळी Uddhav ठाकरे, आदित्य ठाकरे, विजय वडेट्टीवार, भास्कर जाधव यांच्या नेतृत्वाखाली घोषणा देत भैयाजी जोशी यांनी माफी मागावी अशी मागणी करण्यात आली. आपल्या मराठी संदर्भातल्या विधानामुळे गैरसमज झाला असल्याचं स्पष्टीकरण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी दिलंय. मुंबईची भाषा ही मराठी आहे, याबद्दल कुणाचंच दुमत नाही असं त्यांनी म्हटलंय. मुंबईत बाहेरून येणाऱ्या व्यक्तींनी मराठी भाषा शिकावी, ती अभ्यासावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. भारतात विविध भाषा बोलल्या जातात हे आपल्या देशाचं वैशिष्ट्य आहे. विविध भाषा बोलणारे परस्परांना एकत्र घेऊन चालतात. यात भाषेमुळे कुठेही अडचण निर्माण होत नाही, हे जगासमोर एक आदर्श उदाहरण आहे असं त्यांनी म्हटलं आहे. शेतसारा न भरल्यानं सरकार जमा करण्यात आलेल्या राज्यातल्या सुमारे 1900 हेक्टर सरकारी आकारी पडीक जमिनी शेतकऱ्यांना 5% इतका नाममात्र दंड वसूल करून परत करण्याची तरतूद असलेलं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक आज विधानसभेत एकमतानं मंजूर करण्यात आलं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे विधेयक मांडलं होतं. त्याआधी मुंबई शहरासाठी लागू असलेल्या जुन्या आणि मोडकळीस आलेल्या इमारतींचा पुनर्विकास करण्यासाठीचा नियम उपनगरातील इमारतींनाही लागू करण्यासाठी येत्या 3 महिन्यात कायदा केला जाईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत केली. सरकारकडे पुनर्विकासासाठी आलेल्या 67 प्रस्तावांपैकी 30 प्रस्तावांना मंजुरी देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
ठाण्यासह संपूर्ण मुंबई महानगर भागासाठी पिण्याचं पुरेसं पाणी मिळावं यासाठी काळू धरण तातडीनं उभारलं जाईल. त्यासाठी MMRDAकडून 350 कोटी रुपये देण्यात आलेत अशी माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली. परवा म्हणजेच 8 तारखेला होणारं विधानसभेचं विशेष कामकाज रद्द करून महिला धोरणाबद्दल होणारी चर्चा उद्या घेण्याचा निर्णय कामकाज सल्लागार समितीनं घेतला असल्याची घोषणा पीठासीन अधिकारी रमेश बोरनारे यांनी सभागृहात केली. त्याआधी रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील बाळगंगा धरणाच्या पूर्ततेसाठी 877 कोटींची सुधारित मान्यता देण्यात आली आहे. हे धरण सिडकोमार्फत पूर्ण करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत अशी माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या काळात दिली. पुणे शहरात कर्करोग रुग्णालय उभारण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे अशी माहिती वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी आज दिली. बीड इथल्या ज्ञानराधा सहकारी पतसंस्थेतल्या ठेवीदारांना त्यांच्या ठेवी मिळवून देण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल असं सहकार राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी म्हटलं. आर्थिक फसवणुकी प्रकरणी या बँकेच्या संचालक आणि कर्मचाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. न्यायालयानं निर्दोष सुटका करून देखील आपली वारंवार बदनामी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दैनिक सामना, खासदार संजय राऊत आणि यूट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांच्या विरोधात मंत्री जयकुमार गोरे यांनी विधानसभेत हक्कभंग प्रस्ताव मांडला. भाजपाचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला. याच अधिवेशनात त्यावर निर्णय करावा अशी मागणी मुनगंटीवार यांनी केली. आजवर दाखल झालेल्या हक्कभंग प्रस्तावावरची माहिती सभागृहासमोर आलेली नाही, तीही यावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. यावर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी गोरे यांचे तिन्ही प्रस्ताव स्वीकारले आणि ते हक्कभंग समितीकडे पाठवण्यात येतील असं जाहीर केलं. कंपन्यांकडून होणारी गुंतवणूकदारांची फसवणूक टाळण्यासाठी राज्यात आर्थिक गुप्तवार्ता विभाग सुरू केला जाईल अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधानपरिषदेत लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना दिली. टोरेस कंपनीकडून झालेल्या गुंतवणूकदारांच्या फसवणुकीबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे विक्रम काळे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. हा विभाग फसवणुकीचे गुन्हे टाळण्यासाठी बारकाईनं लक्ष ठेवेल असं त्यांनी सांगितलं. टोरेस कंपनीमध्ये गुंतवणूक केलेल्या 16,788 गुंतवणूकदारांच्या 140 कोटी रुपयांची फसवणूक झाली आहे. त्यापैकी 35 कोटी रुपयांची वसुली झाली असून गुंतवणूकदारांचे पैसे लवकरात लवकर मिळावेत यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं.
आपण 7 लोकांना आपण अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये एक डायरेक्टर आहे, काही हवालाचे लोक देखील याच्यामध्ये समावेश होते, त्यांना देखील आपण अटक केलेली आहे. आणि 9 आरोपींच्या विरोधात म्हणजे 9 आरोपी जे फरार झालेले आहेत त्याच्यामध्ये जे आंतरराष्ट्रीय आरोपी आहेत त्याच्यामध्ये ब्लू कॉर्नर नोटीस आणि याच्यामध्ये आपण लुकआउट नोटीस देखील आपण इंटरपोलला आपण दिलेली आहे. भविष्यामध्ये अशा घटना घडू नये की महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र शासन इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिटची स्थापना करणार आहे आणि ह्या इंटेलिजन्स युनिटच्या मार्फत असे जे ऑफेन्स जे होत आहेत त्याच्यावरती बारीक लक्ष ठेवण्याचं काम हे करेल.
गृहप्रकल्पांमध्ये विकासकांकडून फसवणूक झालेल्या 1124 प्रकरणांमध्ये कठोर कारवाई करत रेरा कायद्याअंतर्गत वसुली करून सदनिकाधारकांना येत्या 3 महिन्यात नुकसान भरपाई दिली जाईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दिली. रेरा कायदा आल्यानंतर फसवणुकीची प्रकरणं कमी झाली आहेत. या कायद्याअंतर्गत 182 प्रकरणात निर्णय घेतले आहेत. 137 कोटी वसूल करून नुकसान भरपाई दिल्याचंही बावनकुळे यांनी सांगितलं. रेरा कायद्यात सुधारणा करण्यासाठी केंद्राला शिफारस करण्याकरता प्रवीण दरेकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात येईल, अशी माहिती त्यांनी दिली. राज्यात पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकांची कोणतीही चुकीची भरती झालेली नाही, असं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आज स्पष्ट केलं. भरतीच्या टप्पा 2मध्ये संबंधित शिक्षक उमेदवारांचं शिक्षण ज्या माध्यमातून झालंय त्यांना त्याच माध्यमातील शाळांमध्ये प्राधान्य दिलं जाईल, असंही भुसे यांनी सांगितलं. त्याआधी विधानपरिषदेत आज सकाळच्या विशेष सत्रात राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आभार व्यक्त करणाऱ्या प्रस्तावावर चर्चा सुरू झाली. भाजपाचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी या चर्चेची सुरुवात केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा विकास आराखडाच राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये प्रतिबिंबित झाला आहे, असं दरेकर म्हणाले. महायुती सरकार सर्व समाजघटकांना न्याय देणारं असल्यानं जनतेनं विश्वासानं पुन्हा महायुती सरकारला निवडून दिलं, असं ते म्हणाले. राज्यात महाराष्ट्र अवकाश धोरण येत्या 3 महिन्यात आणलं जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. उत्तन इथं आयोजित अंतरिक्ष तंत्रज्ञानाचा सुशासनासाठी उपयोग या एकदिवसीय चर्चासत्रात ते बोलत होते. प्रशासनात कार्यक्षमता आणि पारदर्शकता वाढवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय, असं त्यांनी सांगितलं. देशात विविध प्रकल्पांच्या अंमलबजावणीसाठी अवकाश तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला जातोय. सिंचन प्रकल्प, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, समृद्धी महामार्ग अशा अनेक प्रकल्पांमध्ये अंतराळ तंत्रज्ञानाचा वापर करून 500 कोटी रुपयांचा खर्च सरकारनं 14 कोटी रुपयांवर आणल्याचं ते म्हणाले. अंतराळ तंत्रज्ञानाचा लोकशाही पद्धतीनं सर्वसामान्यांसाठी वापर होतो आहे. शेतीसाठीही अंतराळ तंत्रज्ञान उपयुक्त ठरत असून शेतकऱ्यांना हवामानाचा अचूक अंदाज मिळतो आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि अंतराळ तंत्रज्ञान हा संगम सर्व प्रकल्पांना अत्यंत वेगानं पुढे नेण्यात उपयुक्त ठरतो आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. सरकारनं महाराष्ट्रात जमीन मोजणीचा प्रयोग केला, त्यामुळे अचूक नकाशे तयार झाले, असं त्यांनी सांगितलं.
त्याआधी सकाळी केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून या कार्यक्रमाला संबोधित केलं. गेल्या 10 वर्षांच्या काळात अंतराळ तंत्रज्ञानानं मोठी झेप घेतली आहे. आपल्या अंतराळ तज्ज्ञांचं जागतिक पातळीवर महत्त्व वाढलं असून 2040मध्ये पहिला भारतीय मानव चंद्रावर उतरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संरक्षण मंत्रालयाचे मुख्य सल्लागार निवृत्त लेफ्टनंट जनरल विनोद खंदारे, रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे उपाध्यक्ष डॉक्टर विनय सहस्रबुद्धे आदी परिषदेला उपस्थित होते. विन्स रुग्णालयाच्या माध्यमातून डॉक्टर संतोष प्रभू यांनी वैद्यकीय क्षेत्रात एक वेगळा मानदंड निर्माण केला आहे. या रुग्णालयातल्या सेवांमुळे गरजूंना मोठ्या प्रमाणात लाभ होईल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं आहे. कोल्हापूरमध्ये उभारण्यात आलेल्या विन्स रुग्णालयाचं उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. 220 खाटांची क्षमता असलेल्या या रुग्णालयामुळे राज्याच्या आरोग्य व्यवस्थेला हातभार लागेल, तसंच डॉक्टर प्रभू यांच्या अनुभवाचा आणि कौशल्याचा रुग्णांना फायदा होईल अशी सदिच्छा त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि इतर मंत्री उपस्थित होते. कोल्हापूर दौऱ्यात मुख्यमंत्र्यांनी शिक्षण महर्षी पांडुरंग हिरवे गुरुजी आणि शिक्षणव्रती भार्गव देशपांडे गुरुजी यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण केलं. एक शिक्षक संपूर्ण समाज बदलू शकतो, तेच काम हिरवे गुरुजींनी केलं. हिरवे गुरुजींनी या भागात शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवल्यानं अनेक सुशिक्षित पिढ्या घडत आहेत असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. त्यानंतर पन्हाळगड इथल्या लघुपट आणि 13D थिएटरचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाला. पावनखिंडीतल्या लढाईचा अनुभव 13Dमध्ये दाखवण्यात आला आहे. हा अनुभव प्रत्येक शिवप्रेमीनं घ्यायला हवा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलं. भारतात होत असलेला लोकसांख्यिक बदल चिंतेचा विषय असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलंय. विशेषतः आदिवासी आणि दुर्बल घटकांवर त्यांच्या संस्कृतीवर होणारा अन्याय योग्य नाही. धार्मिक श्रद्धा हा स्वतःच्या विवेकाचा विषय आहे, तिथे इतर कोणाची मर्जी चालणं अनैतिक असल्याचं उपराष्ट्रपतींनी म्हटलंय. मुंबईत आज झालेल्या मुरली देवरा स्मृती संवाद कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. गेल्या 2 दशकात भारतात अनेक ठिकाणच्या लोकसांख्यिक रचनेत बदल झाला आहे, त्याकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. राजकीय नेतृत्वानं आपल्या संस्थांना सक्षम करण्यासाठी काम करायला हवं. संसदेतही विचारसरणीच्या बंधनाच्या पलीकडे जात देशहिताची चर्चा व्हावी असा सल्ला त्यांनी दिला. निवडणुका लोकशाहीत महत्त्वाच्या असतात, मात्र निवडणुकांचा निकाल तेवढा महत्त्वाचा नाही. त्यामुळे त्या निकालासाठी देशाच्या लोकशाही मूल्यांशी कोणत्याही पक्षानं तडजोड करू नये असंही राष्ट्रपती म्हणाले. विकसित भारत हे आपलं स्वप्न नाही तर उद्दिष्ट असून त्यात सर्वांचा सहभाग आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं. लोकशाही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा सन्मान व्हायला हवा असंही धनखड म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार मिलिंद देवरा यावेळी उपस्थित होते. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
Oh lovely, well done. आता होईल मोठा स्टुडिओ, नवा कॅमेरा, नवे लाईट्स, सोबत नवीन कारही घेऊन टाक. त्याच लोन मधून नाही, लोन ज्या कामासाठी घेतलं त्यासाठीच वापरायचं. वेळेवर EMI भरा, क्रेडिट स्कोर वाढवा, पुढील लोन सहजपणे मिळवा. कार नाही तर माझा फोटो तरी घे. तुम्ही कोण?
RBI सांगते.
आर्थिक समजूतदारपणा महिलेचा समृद्धपणा.
देशातल्या सहकार क्षेत्राचा विस्तार करण्यासाठी जागतिक सहकारी संघटनांची भागीदारी करण्याची गरज आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं. त्यांच्या अध्यक्षतेखाली आज सहकार क्षेत्राच्या प्रगतीचा आढावा घेणारी उच्चस्तरीय बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. सहकारी संस्थांच्या मदतीनं निर्यात बाजारावर विशेष भर देत देशातल्या नैसर्गिक उत्पादनांना प्रोत्साहन देण्याचा सल्ला त्यांनी दिला. सहकार उद्योगात डिजिटल व्यवहारांचा वापर वाढायला हवा, असंही त्यांनी सांगितलं. शाळा महाविद्यालयात सहकार क्षेत्राचं शिक्षण देणारे अभ्यासक्रम समाविष्ट केले जावेत, अशी सूचना त्यांनी केली. सरकारचं राष्ट्रीय सहकार धोरण महिला आणि युवकांना केंद्रस्थानी ठेवून ग्रामीण अर्थविकासाला चालना देत आहे, असं त्यांनी सांगितलं. सहकारी संस्थांच्या कारभारात पारदर्शकता आणण्यासाठी मालमत्ता आणि व्यवहारांची कागदपत्रं अद्ययावत असावी, यासाठी डिजिटल नोंदी ठेवाव्यात, अशी सूचना त्यांनी केली. या बैठकीला सहकार मंत्री अमित शहा यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ सचिव उपस्थित होते. हे शतक भारताचं शतक असून आपलं यश आणि कर्तबगारीमुळे जगभरात नवी उमेद जागी झाली आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आयोजित एका खासगी वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात ते आज बोलत होते. भारतात जगाच्या विकासाचं इंजिन बनलं आहे. आज आपल्यात नवनवीन मोठी उद्दिष्ट निश्चित करण्याची आणि ती पूर्णही करण्याची ताकद आहे, असं त्यांनी सांगितलं. भारताचा युवा आज आपला एक्स फॅक्टर ठरला आहे. एक्स म्हणजे प्रयोगशीलता, उत्कृष्टता आणि विस्ताराचं रूप आहे, असं ते म्हणाले. समाजातल्या विविध घटकांसाठी सरकारनं केलेल्या कामांची तसंच राबवत असलेल्या योजनांची पंतप्रधानांनी माहिती दिली. बार्बाडोस सरकारनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाहीर केलेला Honorary Order of the Freedom of Barbados हा सर्वोच्च पुरस्कार परराष्ट्र राज्यमंत्री पबित्रा मार्गारेटा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वतीनं स्वीकारला आहे. उत्तम राजकीय नेतृत्व आणि कोविड-19च्या महामारी दरम्यान केलेल्या सहकार्यासाठी बार्बाडोस सरकारनं पंतप्रधानांना हा पुरस्कार घोषित केला होता.
येत्या 3 ते 4 वर्षात भारत स्वतःचे ग्राफिक्स प्रोसेसिंग युनिट विकसित करेल, असा विश्वास केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला आहे. नवी दिल्लीत आज कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात AI कोश आणि AI पोर्टलचं त्यांच्या हस्ते लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. साधारण वर्षभरापूर्वीच्या केंद्रीय मंत्रिमंडळानं AIच्या अभियानाला मंजुरी दिली होती. त्यानंतर कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात देशानं आत्तापर्यंत बरीच मोठी मजल मारली आहे, असंही त्यांनी सांगितलं. येत्या 5 वर्षात सेमीकंडक्टर, दूरसंचार आणि कृत्रिम बुद्धिमत्ता अशा क्षेत्रात भारत जागतिक स्तरावर पहिल्या 5 देशांमध्ये असेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मुंबई दौऱ्यावर आलेल्या बेल्जियमच्या राजकन्या ॲस्ट्रिड यांनी आज बेल्जियमचे उपपंतप्रधान मॅक्सिम प्रिवोत यांच्यासह तळोजा इथल्या जॉन कॉकरिल इंडिया लिमिटेडच्या प्रकल्पाला भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत बेल्जियमचे अधिकारी आणि या कंपनीचे भारतीय अधिकारी उपस्थित होते. 1817पासून ही कंपनी भारतात शाश्वत ऊर्जा क्षेत्रात उत्कृष्ट काम करत आहे. कंपनीनं आपला पर्यावरणस्नेही उत्पादनांचा वेगळा ठसा उमटवला आहे. 6000 कर्मचाऱ्यांसह या कंपनीच्या 29 देशांमध्ये शाखा आहेत. मुंबई भेटीवर आलेल्या बेल्जियमच्या राजकन्या ॲस्ट्रिड यांनी आज मुंबईत विविध व्यावसायिक सत्रांमध्ये सहभाग घेतला. भारत बेल्जियम औद्योगिक क्षेत्रात कार्बन उत्सर्जन घटवणं आणि जागतिक हायड्रोजन पुरवठा साखळी या विषयावरच्या चर्चासत्रात त्या सहभागी झाल्या होत्या. यावेळी हरित हायड्रोजन क्षेत्रातल्या भारतीय आणि बेल्जियमच्या सरकारी कंपन्यांमध्ये सामंजस्य करारही करण्यात आला. भारत बेल्जियम प्रभाव मंचाच्या कार्यक्रमातही त्या सहभागी झाल्या होत्या. तसंच हरित उद्योगांशी संबंधित आणखी एका चर्चासत्रालाही त्या उपस्थित होत्या. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज मुंबईत धारावीचा दौरा केला. धारावीतल्या चमार स्टुडिओ इथं जाऊन त्यांनी चर्मकारांच्या कौशल्याची माहिती घेतली. सुधीर राजवर यांचा हा चामड्याचा उद्योग या क्षेत्रातल्या दलित कारागिरांच्या कलेचं जतन करणारा आहे. भारतीय कारागिरांना कायमस्वरूपी उपजीविकेचं साधन मिळवून देणं तसंच भारताच्या कलाकौशल्याला प्रोत्साहन देऊन आर्थिक समानता आणण्यास आपण कटिबद्ध असल्याचं गांधी यांनी यावेळी सांगितलं.
ठाणे जिल्ह्यात मुंब्रा इथल्या SDPI म्हणजेच सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यालयावर आज सक्तवसुली संचालनालयानं छापे टाकले. 2 दिवसांपूर्वी या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष MK Faizi यांना ईडीनं अटक केली होती. त्या विरोधात या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनही केलं होतं. SDPI प्रतिबंधित संघटना PFIची राजकीय शाखा आहे. वाशिम जिल्ह्यात निसर्गपूजक असलेला बंजारा समाज पळसाच्या फुलांनी सजलेल्या जंगलाचा आनंद घेत होळी सणाच्या तयारीला लागलाय. होळीच्या पारंपरिक विधींमध्ये पळसाच्या फुलांना महत्त्व आहे. बंजारा समाजात होळी हा केवळ एक सण नसून सांस्कृतिक ओळख दर्शवणारा उत्सव आहे. पारंपरिक पद्धतीनं गेरू लावून गाणी गात आणि नृत्य करत हा समाज होळी सण साजरा करतो. वाशिम जिल्ह्यात मानोरा तालुक्यातल्या होळीसाठी परंपरेप्रमाणे विविध तांड्यांमध्ये पळस फुलांपासून नैसर्गिक रंग तयार करायला सुरुवात झाली आहे. बंजारा संस्कृतीत होळी आगमनापूर्वी पळस फुलांचे रंग तयार केले जातात. यातून बंजारा समाजाच्या निसर्गपूजकतेचं दर्शन घडतं.
या केसुला फुलांचं फार महत्त्व बंजारा समाजामध्ये आहे. तीज उत्सव असो, होळीचा सण असो की कुठल्याही सण असो, ते बंजारा समाज हा निसर्गप्रेमी असल्यामुळे प्रत्येकच गोष्ट आम्ही या निसर्गाशी निगडीत असलेल्या गोष्टी आम्ही करत असतो. आणि म्हणून केसुलाचं रंग जसा गुलाबी आहे तसंच माझ्या समाजातली लोकं या उन्हा तानात राहून आपलं नृत्य करून आपलं वेगवेगळे सण साजरा करतात. आनंद उत्साह त्यांच्यामध्ये बहरलेला दिसतो आहे.
आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं अहिल्यानगरच्या श्रीरामपूर शहरात महिला शक्ती या विषयावर आधारित मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. उपजिल्हाधिकारी सायली साळुंखे यांच्या हस्ते आज या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. या मल्टीमीडिया प्रदर्शनात महिला स्वातंत्र्यसैनिक, वैज्ञानिक, यशस्वी उद्योजिका, पद्मश्री पुरस्कार विजेत्या यांच्यासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांच्या पराक्रमाची यशोगाथा दर्शवण्यात आली आहे. त्याचबरोबर महिलांसाठी असलेल्या केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती देखील इथं देण्यात येते. 8 मार्चपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. गाझात बंदी बनवून ठेवलेल्या सर्व नागरिकांना सोडण्याचा कडक इशारा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हमासला दिलाय. आता गाझा सोडण्याची वेळ आली आहे असा इशाराही त्यांनी दिला आहे. पोलिसांसह ज्या नागरिकांची हत्या केली गेली त्यांचे मृतदेहही परत देण्यास ट्रम्प यांनी सांगितलंय. बंदींची सुटका केली नाही तर हमासला त्याचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा ट्रम्प यांनी दिलाय. यासाठी हमाससोबत चर्चा करण्याकरता अमेरिकेनं दूत पाठवल्याचं ट्रम्प यांनी समाजमाध्यमांवरून कळवलं. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी देखील गाझाला इशारा दिला आहे.
दूरदर्शन केंद्र मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाकडून महाराष्ट्रातल्या सर्व 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर अथवा कॅमेरामन यांचं पॅनल तयार करण्यासाठी पात्र आणि अनुभवी व्यक्तींकडून अर्ज मागवले जात आहेत. घेऊयात अधिक माहिती.
प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यांकरिता स्ट्रिंगर कॅमेरामॅनचं पॅनल तयार करण्यासाठी दृश्य वार्तांकन करण्याचा अनुभव असणाऱ्या व्यक्ती, मालक, भागीदारी कंपन्या, व्यावसायिक संस्था आणि संघटनांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. सिनेमॅटोग्राफी, व्हिडिओग्राफी, वृत्तसंकलन, प्रसारण, पत्रकारितेतील अनुभव असणारे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. सध्या पॅनलवर असलेल्या स्ट्रिंगर्सनाही नव्यानं अर्ज सादर करावे लागतील आणि त्यांनाही नवीन पॅनलसाठी निवड प्रक्रियेतूनच जावं लागेल. मार्गदर्शक तत्व आणि अटी याबाबतची सविस्तर माहिती आणि अर्ज www.prasarbharati.gov.in/information/vacancies या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्जासोबत प्रसार भारती दूरदर्शन मुंबई या नावे 1180 रुपयाचा ना परतावा धनाकर्ष म्हणजेच DD जोडावा. ज्या जिल्ह्यांसाठी पॅनलमध्ये समावेश हवा आहे त्या जिल्ह्याचा अर्जावर उल्लेख करावा. धनाकर्षासह अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबई इथं स्ट्रिंगर्सचं पॅनल, जिल्ह्याचं नाव असा उल्लेख करून बंद लिफाफ्यात दिनांक 8 मार्च 2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचतील असे पाठवावेत.
हवामान. राज्यात पुढचे 4 ते 5 दिवस कोकणात काही ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. 9 मार्चला दक्षिण कोकणात आणि 10 मार्चला मुंबईसह उत्तर कोकणात उष्णतेच्या लाटेचा सतर्कतेचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35 तर किमान 19 अंश सेल्सिअस, नागपूर 34 आणि 14, पुणे 37 13, छत्रपती संभाजीनगर 36 आणि 12, नाशिक 36 आणि 10, कोल्हापूर 36 21, रत्नागिरी 38 21, सोलापूर 38 19 आणि अमरावती कमाल 35 तर किमान 14 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
मुंबई, महाराष्ट्र आणि राज्य सरकारची भाषा मराठीच, इथं राहणाऱ्यांनी ती शिकलीच पाहिजे, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. मात्र भैयाजी जोशी यांनी माफी मागावी अशी विरोधकांची मागणी. शेतसारा न भरलेल्या पडीक जमिनी नाममात्र दंड आकारून शेतकऱ्यांना परत देण्याची तरतूद असलेलं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक विधानसभेत एकमतानं मंजूर. टोरेससारख्या कंपन्यांकडून होणारी गुंतवणूकदारांची फसवणूक टाळण्यासाठी राज्यात आर्थिक गुप्तवार्ता विभाग सुरू करणार, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची माहिती. गृहप्रकल्पांमध्ये फसवणूक झालेल्या प्रकरणांमध्ये रेरा कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करून सदनिकाधारकांना 3 महिन्यात नुकसान भरपाई देऊ, चंद्रशेखर बावनकुळे. अंतराळ तंत्रज्ञानामुळे प्रकल्पांचा खर्च वाचण्यासह अचूकता आणि पारदर्शकताही आल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. देशात अनेक ठिकाणी लोकसांख्यिक रचनेत होत असलेला बदल चिंताजनक, आदिवासी आणि गरीब समूहांच्या धार्मिक हितरक्षणाकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज उपराष्ट्रपतींनी केली व्यक्त. देशातल्या सहकार क्षेत्राचा विस्तार करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकारी संस्थांशी भागीदारी करण्याची सहकार प्रगती आढावा बैठकीत पंतप्रधानांची सूचना. Honorary Order of Freedom of Barbados हा बार्बाडोस सरकारचा सर्वोच्च पुरस्कार पंतप्रधानांच्या वतीनं परराष्ट्र राज्यमंत्र्यांनी स्वीकारला. आणि येत्या 5 वर्षात भारत सेमीकंडक्टर, AI आणि दूरसंवाद क्षेत्रात जगातल्या 5 प्रमुख देशांमध्ये स्थान मिळवेल, अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला विश्वास. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
लाईट्स.